आता थेट जाऊयात आमदार राजन साळवी बोलतायत ते पाहण्यासाठी.
सचिन झालं ना?
गेल्या 9 तासापासून तुमची चौकशी आणि तुमच्या घरामध्ये झाडाझडती घेतात, नेमकं काय असं चालू आहे?
मला स्वतःला असा प्रश्न पडलेला आहे की सकाळी 9 वाजल्यापासून आत्ता संध्याकाळी 7 वाजत आले, एवढ्या कालावधीमध्ये त्यांनी माझ्या असलेल्या प्रॉपर्टीची चौकशी केली. अंतिम टप्प्यामध्ये ते आता आले असते असं मला वाटतंय, पण त्या चौकशीमध्ये काय निष्फळ पुढे होणार आहे याबद्दल निश्चितपणे माझ्या मनामध्ये प्रश्नचिन्ह आहे.
मगाशी तुमचं लॉकर बघायला नेलं होतं, नेमकं काय केलं सापडलं असं त्यांना की ते लॉकर बघण्यासाठी गेले होते?
प्रत्येक व्यावसायिकचं, प्रत्येक आमदाराचं बँकेमध्ये एखादं लॉकर असतंच. तसंच मी व्यावसायिक असल्यामुळे त्या ठिकाणी माझं लॉकर होतं. मी बँकेमध्ये गेलो, लॉकरला चावी लावली, पण लॉकरमध्ये काही नव्हतं हे त्यांना दिसलं, त्यांनी पंचनामा केला आणि परत आले. आता मी टीव्हीवरती आपल्या माध्यमातून वाचनामध्ये आलं की 3 कोटीच्या वरची संपत्ती माझ्याकडे असल्यामुळे माझ्यावर गुन्हा दाखल केला आहे. मी आपल्या माध्यमातून जनतेला सांगू इच्छितो की 1982 ते 1992 ही 10 वर्ष मी सरकारी नोकरी केली.
हो, तुम्ही या ना जरा मागे, या ना, काय तुमच्या पुढे पुढे आहे, हा ना जरा मागे. नाही, ह्यांना सांगतोय.
मला पगार मिळत होता. नोकरी सोडल्यानंतर त्या ठिकाणी Ratnagiri शहरामध्ये माझं मी एक झेरॉक्स सेंटर चालू केलं व्यवसायाच्या निमित्ताने. तो माझा व्यवसाय चालू होता. 1997 साली मी Ratnagiri मध्ये माझं आठवडा बाजार परिसरामध्ये हॉटेल सुरू केलं. तो परमिट बिअर बार त्या ठिकाणी माझा सुरू आहे. तो व्यवसाय माझ्या नावावरती आहे. 1997 पासून आत्ता 22-24 पर्यंत किती वर्ष झाली तो माझा व्यवसाय त्या ठिकाणी आहे. त्या मध्यंतरी मी आंब्याचा व्यवसाय करत होतो आणि 2009 सालापासून आत्तापर्यंत 14 वर्ष मी आमदार म्हणून आहे. आज तुम्ही हिशोब केला तर निश्चितपणे एवढ्या संपूर्ण कालावधीमध्ये व्यवसायाच्या निमित्ताने आमदार म्हणून मानधनाच्या माध्यमातून मला निश्चितपणे चांगले पैसे मिळत होते. व्यवसायाच्या निमित्ताने मी आत्तापर्यंत इन्कम टॅक्सला, सेल टॅक्सला जो शासनाचा कर असतो तो कर भरलेला आहे. मग एवढ्या वर्षामध्ये माझ्या असलेल्या संपत्तीपेक्षा सुद्धा 3 कोटीची जास्त संपत्ती माझ्याकडे आहे असं हे म्हणतात, ते दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून हा असलेला माझ्यावरती आरोप हा 100% चुकीचा आहे. राजन साळवी काय आहे हे माझ्या कुटुंबाला, माझ्या मतदारसंघाला, माझ्या जिल्ह्याला, संपूर्ण राज्याला आणि शिवसेनेला नक्की माहिती आहे. म्हणून चुकीची माहिती कृपया करून जाऊ नये लोकांपर्यंत, हा माझा मुद्दा या ठिकाणी आपल्या स्पष्ट केला.
पण 3.5 कोटीबाबत त्यांनी खुलासा मागितला होता, तो तुम्ही दिला नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
आत्तापर्यंत 6 चौकशीमध्ये त्यांच्याकडे जाऊन वेळोवेळी माझे CA होते, माझ्या कुटुंबातली मंडळी होती, ती संपूर्ण इथून त्यांच्या दिलेले, पण त्यांना मला ज्यावरती गुन्हा दाखल करायचाच आहे, मला आरोपी बनवायचंच आहे हे मनामध्ये असेल तर त्यांनी ही कारवाई केलेली आहे.
सर, आपल्याला गाफील ठेवून ही कारवाई उशिरापर्यंत करतायत, जेणेकरून कार्यकर्ते निघून जातील किंवा रात्री मध्यरात्री आपल्याला.
जे
माझा कार्यकर्त्यांवरती विश्वास आहे, जोपर्यंत अधिकारी इथून जात नाही तोपर्यंत माझे कार्यकर्ते मला सोडून जाणार नाही, हा मला विश्वास आहे.
साळवी.
आज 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 आज.
आज सकाळी समजल्यापासून आत्तापर्यंत शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, अनेक लोक याला निघालेले आहेत, दूरध्वनीवरनं चौकशी करतात. ह्याचा अर्थ ह्यांचं प्रेम, विश्वास माझ्यावरती आहे. राजन साळवी असं चुकीचं काही करूच शकत नाही. मी सांगितलं, व्यवसायाच्या माध्यमातून मी घर उभं केलं, हॉटेल उभं केलं आणि तुम्हाला नम्रपणे सांगतो, तुम्ही पाहिजे तर माहिती घ्या पाहिजे तर हे घर बांधलं 9 वर्षापूर्वी, त्याच्यावर जनता सहकारी बँकेचं कर्ज आहे. हॉटेल व्यवसाय सुरू केला, त्या ठिकाणी जनता सहकारी बँकेचं कर्ज आहे. सर्व असलेल्या याच्यामध्ये कर्ज घेऊनच आम्ही सर्व व्यवसाय सुरू केलेला आहे आणि त्यातून उत्पन्न मिळालेलं आहे. आणि म्हणून व्यवसाय करणं हे काही गैर नाही आहे, चार पैसे गाठीशी येणं हे काही गैर नाही आहे, पण माझ्याकडे एवढी संपत्ती नाही ही वस्तुस्थिती आपल्याकडे.
साळवी साहेब, गुलाबराव पाटलांची एक प्रतिक्रिया आली आहे, खोके खोके म्हणणाऱ्यांच्याच घरी आता खोके सापडायला लागले, तशी प्रतिक्रिया.
खोकरे सापडले का? आज मी तुम्हाला सांगतो की माझ्या जुन्या घरी, माझ्या राहत्या घरी सकाळपासून चौकशी चालू आहे. त्यांच्यामध्ये माझ्या घरामध्ये खोके सापडले असतील, पैशाची बंडलं सापडली असतील, सोनं सापडलं असेल, मौल्यवान वस्तू सापडल्या असतील, तर निश्चितपणे मी सामोरं जायला तयार आहे. माझ्या घरामध्ये असं काय मिळू शकत नाही, असं सापडू शकत नाही. सापडलं असेल तर तुमच्यासमोर ते ठेवतील काही दिवसामध्ये.
3.5 कोटीची सर्वाधिक प्रॉपर्टी असणारे एकमेव आमदार राजन साळवी आहेत का, म्हणून ही कारवाई होते?
दुसऱ्या नंबरवर कॉल करा रे.
<laughs> अरे मी माही सांगितलं तुम्हाला ना, 1982 पासून 2024 पर्यंत मी कसा कसा माझा प्रवास केला, माझा व्यावसायिक तुमच्यासमोर ठेवलेला आहे.
अरे या नंबरवर कॉल करू नको, या नंबरवर करा ना. किती वेळा सांगू? नाही होत आहे माझ्याकडे मोबाईल.
सर, या षडयंत्रामागे कोणाचा हेतू असू शकतो?
नाही स्क्रीन रोटेशन होते मॅडम, माझ्या मोबाईलला नाही होत आहे ती सिस्टीम.
हे सांगायला तुम्हाला पाहिजे का? या षडयंत्राच्या मागे हे सरकार आहे, हे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, हे संपूर्ण सरकार ह्यांनी ठरवलेलं आहे की उद्धव साहेबांच्या सोबत असलेल्या आमदारांना त्रासच द्यायचा. रवींद्र वायकर साहेबांवर ईडीची चौकशी, सूरज चव्हाणवरती चौकशी, वैभव नाईकवरती चौकशी, तो आमचा देशमुख त्याच्यावर चौकशी, आणि आज या ठिकाणी राजन साळवी कोकणातला एक लढवय्या आमदार आपल्यासोबत येत नाही म्हणून ह्या शिंदे सरकारने केलेली माझी कारवाई आहे. पण ह्या कारवाईला आम्ही भीक घालत नाही, घाबरत नाही.
सर, आगामी निवडणुकी
मी सरकार बोललो, मुख्यमंत्री बोललो, उपमुख्यमंत्री बोललो, पालकमंत्री सुद्धा त्यामध्ये असू शकतात, सरकार ते आहे, पालकमंत्री सुद्धा यामध्ये 100% असणार हा माझा विश्वास सांगतो.
पालकमंत्री आहेत का? सर, आगामी विधानसभा निवडणुकीत.
पण सर, ज्या पद्धतीनं हे सगळं चालू आहे.